आपण भेटत आहोत महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्राचे प्रकल्प अधिकारी. सर नमस्कार, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. आपला थोडक्यात परिचय सांगा.
नमस्कार मॅडम. आपण महाराष्ट्र उद्योग विकास केंद्र एम सी डी मुंबई यांच्यामार्फत आज एक दिवसाचा फॉस्टॅग ट्रेनिंग प्रोग्रॅम, विशेषतः जे उद्योजक स्वतःचा फूडमध्ये व्यवसाय करत आहेत अशांसाठीचं हे ट्रेनिंग प्रोग्राम अतिशय आवश्यक आहे. फूड सेफ्टी अँड सर्टिफिकेशनचं जे बेसिक ट्रेनिंग प्रोग्राम हे चार तासाचं असेल आणि याचं मिळणारं सर्टिफिकेट हे लायसन पद्धतीने काम करेल. हे जवळजवळ दोन वर्षासाठीचं असेल. त्यामुळे आज जवळजवळ एक पस्तीस विद्यार्थ्यांनी या कार्यशाळेमध्ये आजचा सहभाग घेतलेला आहे. त्यांना या ट्रेनिंगबरोबरच फूडमध्ये अजून कशा पद्धतीने शासनाच्या विविध योजनांचा लाभ देता येईल या दृष्टिकोनात देखील आपण त्यांना मदत करणार आहोत, जेणेकरून आज जो फूडमध्ये ज्या पद्धतीने ग्रोथ आहे किंवा त्या पद्धतीने ज्या प्रिकॉशन्स घ्यायला पाहिजेत या सगळ्या आपण याच्यामध्ये कव्हर करतोय. आणि त्यामुळे आज आपल्याला संदेश कॉलेजने देखील ही जागा उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे कॉलेजचे देखील याच्यासाठी विशेष आभार. धन्यवाद.
सर, अ, याला कुठली वयोमर्यादा आहे का?
नाही, या ट्रेनिंगसाठी कोणत्याही प्रकारची वयोमर्यादा नाही आहे. जे कोणीही स्वतःचा फूडमध्ये व्यवसाय करता आहे एवढीच त्याची अट आहे. अशासाठीचा हे ट्रेनिंग प्रोग्राम आहे. ते स्वतः उद्योजक किंवा त्यांच्याकडे काम करणारे मॅनेजर्स किंवा फूड हाताळणारे जे व्यक्ती आहेत असे देखील या ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सहभागी होऊ शकतात. आणि मग त्यांचं ट्रेनिंग झाल्यानंतर त्यांना सर्टिफिकेट देखील दिलं जातं जे लायसन पद्धतीने काम करतं.
फॉस्टॅग हे जे आहे उपक्रम तो कोणाच्या अंडर चालतो?
हा उपक्रम Food Safety Standard Safety Authority of India, ज्याला फसाय म्हणतो, यांच्या अंतर्गत चालतो. फॉस्टॅग ही एक खाजगी संस्था आहे आणि महाराष्ट्रामध्ये एम सी डी मार्फत हे सगळे ट्रेनिंग प्रोग्राम चालू आहेत. आणि याच्यासाठी संतोष चव्हाण यांचं देखील कार्य मोलाचं आहे, जेणेकरून ते जास्तीत जास्त या फूड सेफ्टीमधले जे किंवा फूडमध्ये असणारे जे उद्योजक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचून या ट्रेनिंगचा लाभ देण्याचं काम करतायत. आणि आता देखील आमचं मुंबईमधील जेवढे फूडशी रिलेटेड उद्योजक आहेत यांना या ट्रेनिंगमार्फत एक जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह करायचं, त्यांना त्याचा लाभ द्यायचा असं आमच्या डोक्यामध्ये तसा मानस आहे.
सर, येत्या नवीन वर्षात आपला काही नवीन उपक्रम असेल का?
हो, हे उपक्रम कंटिन्युअसली चालू असतील आणि त्यामुळे यामध्ये असलेले जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी इथे आपल्या विक्रोळीमध्ये संतोष पाटील सर कार्यरत आहेत, ते काम करत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधावा. एम सी डीचं जे कार्यालय आहे कोकण भवन बेलापूरमध्ये आहे, तिथे संपर्क साधावा. याच्यामध्ये आपण त्यांचं सर्टिफिकेशन देखील दुहेरी पद्धतीने करतोय. एक एम सी डीचं सर्टिफिकेट आहे, प्लस आपण एक फॉस्टॅगचं एक सर्टिफिकेट त्यांना देतोय, जो त्यांना व्यवसायासाठी अतिशय मोलाचं कार्य करणार आहे. जे शासनाने जे सर्क्युलर्स काढलेले आहेत या सर्टिफिकेशनसाठी, त्या दृष्टिकोनातून हे ट्रेनिंग चालू आहे.
सर धन्यवाद, आपल्याला भेटून छान वाटलं.
रॅक एकाच रॅकमध्ये सुद्धा ते न जायला हवे, सगळ्यात महत्वाचं. आणि हे मात्र मेंटेन करायचं.
कशासाठी? रेग्युलेशन सेक्शन. इसके अलावा और जैसे कुछ रेगुलेशन है, व्यक्तिगत स्वच्छता, पर्सनल हायजीन.
आपण भेटत आहोत एम सी डीचे सल्लागार संतोष चव्हाण सरांना. सर नमस्कार, डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपलं स्वागत आहे. विक्रोळी टागोरनगर संदेश कॉलेज इथे फॉस्टॅग ही जी प्रशिक्षण संस्था आहे त्याच्यामार्फत अ, अन्न सुरक्षा कसं ठेवावं हे जे प्रशिक्षण देत आहात, प्रशिक्षण घेत आहेत, ते अ, निशुल्क आहे की काही म- माफक दरात आहे?
फॉस्टॅग प्रशिक्षणासाठी कमीत कमी आपल्याला बेसिक, ॲडव्हान्स आणि स्पेशलायझेशन अशा तीन स्तरावरचं आपलं प्रशिक्षण असतं. कॅटरिंग असेल, तुमचे हॉटेल्स असतील किंवा कोणताही एक छोटासा फूडचा बिझनेस करत असाल तर तुम्हाला बेसिक कॅटरिंग, बेसिक रिटेल आणि त्याची जर वाहतूक करत असाल तर बेसिक लॉजिस्टिक अशा तीन प्रकारामध्ये आपल्याला प्रशिक्षण घ्यावं लागतं. बेसिकची फीज आहे ती बाराशे रुपये प्लस जी एस टी अशी मिळून चौदाशे सोळा रुपये फीज असते त्याची. ही फीज तुम्हाला एम सी डीच्या पोर्टलवरती ऑनलाईन भरायची असते. कुठेही कोणालाही कॅश द्यायची नाही आहे आपल्याला. हे सर्व प्रशिक्षणाचे पैसे हे शासनाच्या खात्यामध्ये जातात आणि त्याच्यानंतरच पोर्टलवरती आपलं रजिस्ट्रेशन होतं आणि त्याच्यानंतर आपण प्रशिक्षणाची तारीख ठरवून प्रशिक्षण घेऊ शकतो.
सर, हे प्रशिक्षण घेण्यासाठी काही शिक्षणाची अट आहे का?
नाही, शिक्षणाची अट नाही. तुमचा उद्योग म्हणजे एखादं फूड जॉईंट्स आहे, फूड कॅफे आहे, हॉटेल आहे, रेस्टॉरंट्स आहे, कॅटरिंग आहे, हा तुमचा चालू उद्योग हवा आहे आणि या उद्योगाचं रजिस्ट्रेशन फसाय म्हणजे आपलं एफ डी एचं जे लायसन्स आहे हे तुमच्याकडे हवं आहे. ज्यांच्या ज्यांच्याकडे एफ डी एचं लायसन आहे त्यांनी फॉस्टॅग हा कोर्स करणं अनिवार्य आहे. कारण याच्यामध्ये जसं आपण गाडी आहे त्या गाडीची नंबर प्लेट बदलण्यासाठी आता सरकारने हे केलं त्याप्रमाणे एच एस आर पीसाठी, तर त्या पद्धतीने आपल्याला हे करणं बंधनकारक आहे की हे बघ केल्यानंतर आपण अतिशय उत्तम प्रकारे आहे चालू व्यवसायामध्ये आपण प्रगती करू शकतो, व्यवसायामधील धोके कमी करू शकतो, गुणवत्ता वाढवू शकतो व ग्राहकांचा विश्वास घेऊ शकतो आपण.
सर धन्यवाद.
तर मी तुम्हाला दोन ते तीनच सेक्शन सांगेल. सगळ्यात महत्वाचा पहिला फूड रिकॉल प्रोसेस. मान लो आप कुछ प्रोडक्ट बना रहे हो, मार्केट में पहुंचाए हो, पर सेहत के लिए सही नहीं, तो हमारे पास वो किस तरीके से वापस लाना है याचं आपल्याकडे नोंद, ज्याला आपण म्हणतो मॉनिटरिंग, हे व्यवस्थित प्रमाणे असावं. हे खूप गरजेचं आहे, जिसे हम कहते हैं फूड रिकॉल प्रोसेस. याचं एक व्यवस्थित प्रमाणे आपल्याकडे डिटेल्स असावे. बाकी इम्प्रुव्हमेंट नोटीस तुम्हाला पुढे सांगेल मी. तर ह्या गोष्टी आपल्यासाठी महत्वाच्या.
अच्छा, आता अ, असं कोणी आहे का आपल्याकडे की ज्यांना काही नोटीस आली होती अशा अशा गोष्टी व्यवस्थित?
आहोत संतोष पाटील, संदेश कॉलेजचे प्राध्यापक, तसेच त्यांची ओळख म्हणजे ते त्यांचं स्वतःचं एक ते स्वतः एक उद्योजक आहेत. तर आज सर तुम्हाला भेटून आम्हाला आनंद झाला आहे. डिजिटल मुंबई वार्ता चॅनलतर्फे आपले स्वागत आहे. आज फास्टॅग सॉरी फोस्टॅग ही जी आपण प्रशिक्षण संस्था जी आहे त्याच्या मार्फत आपण संदेश कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी प्रशिक्षण घेतलं आहे. सर, याच्या मागचा आपला उद्देश काय आहे?
फॉस्टॅग ही जी ट्रेनिंग आहे ती अन्न सुरक्षा मानके दोन हजार सहाच्या सोळा तीन या कलमानुसार अत्यावश्यक केलेली आहे. प्रत्येक फूड उद्योग, अन्न उद्योग हाताळणाऱ्या प्रत्येक उद्योजकाला ही कंपल्सरी आहे आणि आपल्या उद्योगात अन्न हाताळणाऱ्या कमीत कमी एका व्यक्तीने ही ट्रेनिंग करणं आवश्यक आहे. या ट्रेनिंगमध्ये नुसती आवश्यकता नाही, तर ही ट्रेनिंगमध्ये अन्न पदार्थ कसा सुरक्षित ठेवायचा, स्वच्छ कसा ठेवायचा ही संपूर्ण आम्ही माहिती देतो. याच्यासाठी फसाई मार्फत मान्यताप्राप्त असलेले फॉस्टॅगचे प्रशिक्षक येतात. हे प्रशिक्षक ही ट्रेनिंग देतात. एक दिवसाचं प्रशिक्षण असतं आणि विक्रोळी परिसरामध्ये अशा प्रकारचं प्रशिक्षण आपण पहिल्यांदा ठेवलेलं आहे. हे एक दिवसाचं चार तासाचं प्रशिक्षण आहे आणि या प्रशिक्षणामध्ये मुळे तुम्हाला तुमचं अन्न सुरक्षित कसं करता येईल, तुमच्या कर्मचाऱ्यांमध्ये कौशल्य कसं वाढवता येईल हे संपूर्ण होतं. हे प्रशिक्षण पूर्ण झाल्याच्या नंतर फसाई फॉस्टॅग यांच्या मार्फत आपल्याला एक लायसन कम सर्टिफिकेट, एक प्र-, प्र-, प्रशस्ती पत्रक मिळतं. हे अत्यावश्यक आहे प्रत्येक अन्न हाताळणाऱ्या व्यक्तीसाठी. आज ह्या ठिकाणी आम्ही जो कार्यक्रम घेतला त्या ठिकाणी एम सी डी यांचे प्रकल्प प्रमुख प्रदीप सावंत साहेब उपस्थित झाले आणि त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे.
सर, या लायसन जे आपण जे प्रशिक्षण घेणार त्याच्यामध्ये जर एखाद्याने घेतलं प्रशिक्षण तर आपल्याला उद्योजक करायचं असेल तर कुठे गव्हर्नमेंट किंवा याच्यातर्फे काही लोन वगैरे अशी फॅसिलिटीज मिळेल का?
नक्कीच एम सी डीच्या असे अनेक स्कीम्स आहेत, त्या स्कीम्सबद्दल देखील कार्यक्रमाच्या वेळेला सरांनी सांगितलं. अनेक एस सी असतील, एस टी असतील किंवा महिला असतील, महिला उद्योजक असतील, त्यांच्या स्कीमची देखील या ठिकाणी माहिती दिली गेली. त्याचबरोबर हे उद्योजक घडवण्यासाठी देखील हे सर्टिफिकेशन आवश्यक आहेत आणि जे एक्झिस्टिंग उद्योजक आहेत, उदाहरणार्थ कॅटरिंग, उदाहरणार्थ हॉटेल किंवा या प्रकारचा कुठलाही उद्योजक जो खाद्य व्यवसायाशी करतात, ज्यांच्याकडे अन्न सुरक्षेचं लायसन आहे फसाईचं, त्यांच्यासाठी हा अत्यावश्यक कोर्स आहे. त्यामुळे मी आपल्या मार्फत सर्व लोकांना जे हे ऐकत असतील त्या सर्व अन्न उद्योजकांना देखील आव्हान करतो की आपण लवकरात लवकर अशा प्रकारची ट्रेनिंग करावी. या एम सी डी मार्फत अशा प्रकारची प्रत्येक वॉर्डमध्ये, एस वॉर्ड, टी वॉर्डमध्ये वेळोवेळी आम्ही प्रशिक्षण ठेवणार आहोत, तर लवकरात लवकर या प्रशिक्षणाचा लाभ आपण घ्यायचा आहे.
Sir, thank you.
Notice आहे फूड अँड ड्रग ऍडमिनिस्ट्रेशन कडून, अन्न विभागाकडून एखादी नोटीस आई है, ऐसा किसी ने देखा है क्या? इथं सांगू नका, पण जनरल कुठं पाहिलंय का तुम्ही?